खरं तर हा विजय माझा नसून या प्रभाग क्रमांक 5 मधल्या सर्व जनतेचा विजय आहे. त्यांनी माझ्यावरती एकदा नाही, दोनदा नाही, तर तब्बल आज ही तिसरी वेळ आहे. या तिसऱ्या वेळेसही त्यांनी मला भरघोस मतांनी निवडून दिलं आणि माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यांचा विश्वासाला कधीही तडा न जाऊन देण्याचा यापुढील भविष्यात मी प्रयत्न करणार. आणि प्रभाग क्रमांक 5 मधील अनेक कामं काही प्रलंबित आहेत, त्या कामांसंदर्भात सुद्धा मी प्रयत्नशील नेहमी. प्रभाग क्रमांक 5 मधील जी काही कामं पेंडिंग असतील तर खरं तर काही ठिकाणी रस्ते, पाण्याचे काही विषय असतील, लाईटी संदर्भात विषय असतील, तर ही कामं मी नगरपंचायतमध्ये मांडून त्या कामाचा पाठपुरावा करून ती कामं योग्य रीतीने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहील. मी प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व मतदारांचं व सर्व नागरिकांचं मनापासून खूप आभार मानतो. त्यांनी मला चांगल्या मताधिक्याने निवडून दिले व माझ्या पाठीशी उभे राहिले. तसेच संपूर्ण मंचर शहरामधील सर्व नागरिकांचे खूप खूप आभार मानतो. आणि या प्रभाग क्रमांक 5 मध्ये कामं असतील किंवा इतरत्र सर्व प्रभागांमधील संपूर्ण मंचर शहरामध्ये कुठलीही काही कामं असली तर त्या कामं सोडवण्याचं आणि पूर्ण करण्याची जबाबदारी मी चांगल्या प्रकारे घेईन.